पुण्याच्या एका मोठ्या रुग्णालयाच्या मागे एक जुना मृतदेहगृह म्हणजेच morgue ward होता. त्या ठिकाणी बऱ्याच वर्षांपासून लोक येत जात असायचे, पण कुणीही तिथे जास्त वेळ थांबायला धजावत नव्हतं. कारण जिथं मृतदेह असतात तिथं शांतता असायला हवी, पण तिथं मात्र रात्री अनेकांना काहीतरी विचित्र जाणवायचं. त्या मुर्दाघरावर विठ्ठल कदम नावाचा एक वॉचमॅन रात्रीची ड्युटी करायचा. गरीब कुटुंब, जगण्यासाठी धडपडणारा. दिवसा तो एकदम साधा, हसतमुख आणि शांत स्वभावी होता. पण रात्री जेव्हा तो त्या मुर्दाघरात एकटाच बसायचा तेव्हा मात्र वातावरण बदलून जायचं. सुरुवातीला त्याला काहीही फरक पडला नाही. त्याला वाटलं मरण हा जीवनाचा नियम आहे, मृतदेह म्हणजे फक्त एक शरीर, भूत वगैरे काही नसतं असं त्याचं ठामपणे मत होतं. पण त्याची ही धारणा फार काळ टिकली नाही. एके रात्री हॉस्पिटलमधून अपघातात मरण पावलेल्या एका तरुणाचा मृतदेह आणला गेला. चेहरा पूर्णपणे रक्ताळलेला, शरीर मोडलेलं. विठ्ठलने तो मृतदेह आतल्या थंड खोलीत ठेवला आणि दरवाजा घट्ट बंद करून घेतला. रात्रीचे 11 वाजले होते. तो खुर्चीत बसून चहा पित होता आणि तेवढ्यात त्याला आतमधून काचेवर हात आपटल्यासारखा आवाज आला. तो दचकूनच उठला. थोडा वेळा ऐकलं, जणू काचेवर कुणीतरी हाणतंय असा काहीसा तो आवाज होता. त्याचं हृदय आता धडधडायला लागलं. आयला, मृतदेह तर उठला नसेल. नाही नाही, मेंदू शांत ठेव, असं कुठं असतंय वय. त्याने धैर्य एकवटलं, दरवाजा उघडला, पण आतमध्ये कुणीही नव्हतं. मृतदेह आपापल्या जागी शांत पडलेले होते. पण जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा त्याच्या लक्षात आलं की मृतदेहाचा उजवा हात थोडा हललेला होता. त्याने भीतीपोटी पुन्हा दरवाजा उघडायचं धाडस केलं नाही. पण पुढच्या काही दिवसातच विचित्र गोष्टी घडू लागल्या. कधी दरवाजे आपोआप बंद व्हायचे, तर कधी थंडगार वारा आत येऊन दिवे लुकलुकायचे. आणि सर्वात भयानक म्हणजे विठ्ठलला वारंवार सावलीसारखा माणूस आतमध्ये फिरताना दिसायचा. एकदा तर त्याने स्पष्ट पाहिलं, एक पांढऱ्या शर्टातला तरुण मृतदेह ज्या फ्रीजरमध्ये ठेवलेला होता तोच बाहेर उभा होता. डोळे पूर्णपणे लाल, चेहऱ्यावर रक्ताचे डाग, आणि तो हळूहळू विठ्ठलकडे चालत येत होता.
विठ्ठल भीतीने किंचाळला आणि बाहेर धावत सुटला. पण बाहेर आल्यावर गेटच्या बाहेर कुणीही नव्हतं. एकदा पावसाळ्यात जोरदार वादळी पावसाची रात्र होती. हॉस्पिटलमध्ये एका अपघातग्रस्त कुटुंबाचा मृतदेह आणला गेला. बाप, आई आणि एक लहान मुलगा. ते तिघेही अपघातात ठार झाले होते. विठ्ठलने त्यांना व्यवस्थित ठेवून दरवाजा बंद केला. पावसामुळे वीज गेली आणि संपूर्ण मृतदेहगृह काळोखात बुडालं होतं. तो फक्त आपल्या हँडलॅम्पच्या प्रकाशात तिथे बसलेला होता. अचानक त्याला आतून मुलाच्या रडण्याचा आवाज आला. आई, बाबा. विठ्ठलच्या अंगावर शहारे आले. तो पाय थरथरतच आत गेला आणि लॅम्पच्या प्रकाशात पाहिलं तर मुलाचा मृतदेह आपल्या जागीच होता, पण त्याच्या गालावरून ताजे अश्रूंचे थेंब वाहत होते. जणू तो आताच रडला असावा. आता मात्र हळूहळू विठ्ठलला जाणवू लागलं की हे मृतदेहगृह फक्त मृत शरीरांचं ठिकाण नाही. अपूर्ण इच्छा, वेदना आणि सूडभावना सगळं काही अडकून पडलं होतं. ज्यांना अकाली मृत्यू आला, ज्यांचं आयुष्य अर्धवट संपलं, त्यांचे आत्मे इथेच फिरत होते. ते आत्मे कधी रडायचे, कधी हसून भिंती दाखवायचे, तर कधी कधी जिवंत माणसांशी बोलायचा प्रयत्न करायचे. विठ्ठलने ठरवलं, आता हे काम मी सोडणार. पण ते इतकं सोपं नव्हतं, कारण त्याच्या मनात आता दररोज प्रश्न येऊ लागले. मी त्यांना मदत करू शकतो का, की मी स्वतःच कायमचा इथे अडकणार? एका रात्री त्यानं असं ठरवलं की काहीही झालं तरी मी धीराने इथं बसणार. रात्र अमावस्येची होती. रात्रीचा 2:30 वाजला होता. तो खुर्चीत बसलेला झोपेने डोळे मिटत होते. एवढ्यात दरवाजा आपोआपच उघडला. सगळे मृतदेह एक एक करून उठून उभे राहिले. त्यांचे डोळे एकदम पांढरे, काहींचे लालबुंद. त्यांच्या डोळ्यातून जणू रक्त वाहत होतं. ते हळूहळू विठ्ठलकडे चालू लागले. विठ्ठल भीतीपोटी मागे सरकत होता. त्याचं हृदय आता थरथरून गेलं होतं. पण त्याला लक्षात आलं, ते त्याला इजा करत नाहीयेत. ते फक्त हात पसरून काहीतरी मागता आहेत, मदतीसाठी ओरडतायत. त्या क्षणी विठ्ठल जाग्यावरच कोसळला.
दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलच्या लोकांनी पाहिलं, विठ्ठल बेशुद्ध पडलेला होता. त्याला शुद्ध आल्यावर त्याने सर्व काही सांगितलं. त्याला लगेच दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलं. आजही तो जिवंत आहे, पण त्याने मृतदेहगृहाची नोकरी कायमची सोडली. तो आजही म्हणतो, मृत्यू हा अंत नाही, मृतदेह शांत पडलेले असतात, पण त्यांच्या आतली सावली अजूनही जगते आहे आणि त्या सावल्या रात्री बाहेर येतात आणि विशेषतः अमावस्येच्या रात्री. ती घटना आजही आठवली की त्याच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या भयकथा विथ GK या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.